अमरावतीमध्ये लाखो रुपयांची नकली देशी दारू बनवणाऱ्या कारखान्यावर पोलिसांची धाड. नकली दारू बनवणाऱ्या कारखान्यावर पोलिसांची धाड. अमरावतीमध्ये लाखो रुपयांचा साठा जप्त. अमरावती शहरातील जुनी एम I D C परिसरात नकली देशी दारू बनवण्याचा कारखाना सुरू होता. या ठिकाणी नकली रजिस्ट्रेशन नंबर टाकून लाखो रुपयाची देशी दारू विकणाऱ्यावर अमरावती पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. देशी दारू बनविण्याचे काम सुरू असताना पोलिसांनी येथे धाड टाकत कारवाई केली आहे. या कारवाईत लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अमरावतीच्या जुनी एम I D C परिसरात हर्ष सपकाळ नावाच्या गृहस्थाने जागा भाड्याने घेऊन नकली देशी बॉबी दारू बनवण्याचा गोरख धंदा गेल्या पाच महिन्यापासून सुरू केला होता. याबाबत पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी येथे रात्री धाड टाकत अमरावती गुन्हे शाखेच्या पोलीस विभागाने कारखाना उद्ध्वस्त केला. यामध्ये लाखो रुपयांच्या नकली देशी दारू, केमिकलचा माल सुद्धा जप्त केला आहे. हर्ष सपकाळ हा मुंबईवरून केमिकल विकत आणून अहमदनगर कोपरगाव येथील कंपनीच्या नावाने बॉबी नव्वद मिलीलिटर बॉटलवर नकली रजिस्ट्रेशन नंबर टाकून संपूर्ण जिल्ह्यामध्ये ती दारू विकत होता. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी हा गोरखधंद्यावर छापा टाकून तेथून लाखो लिटर केमिकल, प्रिंटिंग मशीन व दारूच्या रिकाम्या बाटल्या जप्त केल्या आहे. यामध्ये पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर यांच्यासह गुन्हे शाखेच्या युनिट एकने कारवाई केली आहे.
काल संध्याकाळी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अमरावती क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक एम I D सीमध्ये फॅक्टरी आहे, त्या ठिकाणी अवैध दारू बनवत आहे अशी माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी छापा टाकला. रीतसर कायदेशीर कारवाई केल्यानंतर असं समजलं की या ठिकाणी संजीवनी ब्रँडचा अवैध जो आहे स निर्मिती करण्याचा ते आरोपी तयार करत होते आणि ते त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यामध्ये पॅकिंग मटेरियल, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात दारू बनवण्याचं साहित्य ज्याच्यामध्ये रॉ मटेरियल असतो अल्कोहोलचा, हे मिळालेलं आहे. आणि त्या ठिकाणी असं आढळलं की हे लोक संजीवनी ब्रँडचे लेबल छापून बॉक्सेस तयार करून बॉटलिंग करून या ठिकाणी देशी दारूचे मोठ्या प्रमाणात पॅकिंग करून करत होते आणि हे मागच्या काही दिवसापासून सुरू असून हे अवैधरित्या हे दारू मार्केटमध्ये विक्री करत होते अशी माहिती मिळालेली आहे. तर ह्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोलीस स्टेशन राजापेठ येथे. त्याच्यामध्ये दारू महाराष्ट्र दारूबंदी जे प्रोहिबिशन ॲक्ट आहे त्याच्या गुन्ह्यासोबतच बी एन एसचे कलमसुद्धा लावण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये चिटिंग आहे, फोर्जरी आहे आणि तीनशे अठ्ठावीस जो जुना सेक्शन होता त्याच्यामध्ये याच्यामध्ये लावण्यात आलेला आहे आणि याच्यानुसार पुढील तपाससुद्धा करण्यात येईल. याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्ड होते, कोण याच्यामध्ये विक्री करत होते आणि कोण यांना रॉ मटेरियल पुरवत होतं आणि इलिगल मॅन्युफॅक्चरिंगला यांना कोणी मदत केलेली आहे, या सर्व बाबीचा तपास करण्यात येईल.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Amravati.